सर्वांनी त्यासाठी उभं राहावं आणि सर्वांनी प्रास्ताविका मोठ्या आवाजात व्हिडिओ शूटिंग होते. पाटील सरांना नम्र विनंती.
आपण सर्वांनी म्हणायचं, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्व निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. मानावे किती उपकार तुमचे, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. मित्रांनो, ज्या वेळेस या भूमीमध्ये धर्मधर्माचा मुखवटा एक होऊ लागलेला होता, पापपुण्याचे व्यापारीकरण सुरू झालेले होते, चार वर्णांमध्ये चार हजार जाती निर्माण झालेल्या होत्या. चातुर्वर्ण व्यवस्थेखाली संपूर्ण समाज पूर्णपणे दबलेला होता. माणसांपेक्षा दगड धोंड्यांना जास्त किंमत आलेली होती. नदीतल्या गोट्याला, गोठ्यातल्या शेणाला आणि भोजनाच्या पंक्तीला भलताच वाव आलेला होता.
अस्पृश्यांना खायला भाकर मिळत नव्हती, प्यायला पाणी मिळत नव्हते, चालायला रस्ता मिळत नव्हता. इथल्या सामान्य माणसाची अशी परिस्थिती असताना इथल्या लोकांच्या व्यथा, वेदना, अश्रू नियतीला कळायला लागले आणि यांचा श्वास मोकळा करण्यासाठी एका महापुरुषाने जन्म घेतला आणि त्या महापुरुषाने विकारांच्या दऱ्यामधून विचारांचे वटवृक्ष निर्माण करण्याचे काम केले. त्याच महापुरुषाचं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नमस्कार मित्रांनो, मी आत्मा अमर कांबळे, इयत्ता चौथीचा विद्यार्थी, आपल्यासमोर विषय मांडत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक अद्भुत व्यक्तिमत्व. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे काय? बाबासाहेब म्हणजे बंड, मूर्तिमंत बंड, ज्यांच्या देहाच्या कणाकणातून बंड थैमान घालीत होते. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे जुलमाविरुद्ध पुकारलेली वज्राची मूठ होय. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे जात जातीभेदावर सोडलेले चक्र होय. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे वतनदारांच्या सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध पुकारलेले एक युद्धच होय. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबच, दुसरे शब्द उच्चारायला जीभ तयार होत नाही. इतकं सामर्थ्य फक्त बाबासाहेबांच्या नावातच आहे. चौदा एप्रिल चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी डॉक्टर बाबासाहेब यांचा जन्म झाला. त्यांनी अतिशय संघर्षातून आणि कष्टातून थेट कोलंबिया विद्यापीठात गेले. त्यांनी हिंदू कोड बिल सादर केले. स्त्री शिक्षण, स्त्रियांचे मूलभूत हक्क यासाठीही कार्य केले. अनेक शैक्षणिक संस्था स्थापन केल्या.
प्रकाशाचं दान दिलं. किती मानावे तुमचे उपकार. तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. सम समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांना वाचण्याची खूप आवड होती. एखादे पुस्तक हातात मिळाले की ते पूर्ण वाचल्याशिवाय त्यांना चैनच पडत नसे. समाजातील विषमता दूर करून समानता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वाहिले. अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं आणि वादळासमोर उभं राहावं कसं, हे त्यांनी स्वतःच्या कृतीतून जगाला दाखवले. महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह आणि नाशिक येथील काळाराम मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश मिळवून देण्यासाठी केलेले आंदोलन या चळवळींच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक क्रांती केली.
ऋण डॉक्टर बाबासाहेबांचे या जन्मात फिटणार नाही. ऋण डॉक्टर बाबासाहेबांचे या जन्मात फिटणार नाही. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे कुमारी स्वरा सचिन जाधव. मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब हे भारताच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. समाजातील विषमता दूर करून समानता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वाहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार होते. त्यांच्या शिल्पकार होते. डॉक्टर.
परिस्थिती माणसाला बिघडवत नाही, माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. तुम्हीच सांगा ना, आंबेडकरांचे वडील का करोडपती होते का? का अब्जाधीश होते? अहो, साधं पुस्तक विकत घेऊन देता येत नव्हतं बाबासाहेबांसाठी. वाचनाची आवड आहे पण नाही घेऊ शकत. एक वेळ स्वतः उपाशी राहायचे पण पोराला पुस्तक आणून द्यायचे. आणि हा, परिस्थिती आडवी आली नाही कधी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा गुण कोणता माहिती आहे का तुम्हाला? त्यांनी त्यांच्या आयुष्यात वाचलेली पुस्तकं ते पुन्हा कधीच विसरत नव्हते. एवढी बुद्धिमत्ता होती ती का वरतून आली का? का दिली का त्यांना जास्त? नाही. ते म्हणतात मी कमावली. कशी कमावली? तर माझ्या परिस्थितीतून कमावली. माझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती अशी नव्हती की मी एखादं पुस्तक विकत घ्यावं. त्यामुळे जेव्हा केव्हा एखादं पुस्तक माझ्या हातात पडायचं तेव्हा मला असं वाटायचं की हे पुस्तक आत्ता माझ्या हातात पडलंय, पुन्हा उभ्या आयुष्यात हे पुस्तक माझ्या हातात पडेल की नाही माहिती नाही. त्यामुळे आत्ताच असं वाचूया की पुन्हा वाचायची गरज पडणार नाही. नमस्कार, मी कुमारी प्रतीक्षा प्रदीप महाजन, इयत्ता नववी, व्यासपीठावर विषय मांडते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भीमराव ने सिर्फ कलम चलाई संविधान बन गया. भीमराव ने सिर्फ कलम चलाई संविधान बन गया. इस संविधान की ताकत तो देखो यारो, एक चाय बेचने वाला पंतप्रधान बन गया, एक चाय बेचने वाला पंतप्रधान बन गया. अस्पृश्य समाजातील अस्मिता जागवणारे महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार, प्रख्यात कायदे पंडित, अलौकिक बुद्धिमत्ता असलेले विद्वान या युगप्रवर्तकाचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला आणि अस्पृश्य समाजातील लोकांचे नवे पर्व सुरू झाले. कुराण कहता है मुसलमान बनो, कुरान कहता है मुसलमान बनो, बाइबल कहता है ईसाई बनो, भगवद गीता कहती है हिंदू बनो, पर हमारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का संविधान कहता है मनुष्य बनो. मित्रांनो, बाबासाहेब म्हणजे ज्ञानसूर्य आणि या ज्ञानसूर्याने आपल्या प्रचंड पांडित्याने या अखंड जगाला प्रकाशमान केले आणि गुलामगिरीच्या खितपत पडलेल्या अस्पृश्य समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा ओजस्वी संदेश दिला. हा संदेश तुम्हा आम्हाला माहिती आहे, पण खरं तर या संदेशाचा अर्थ कुणाला माहिती आहे हो?
केले जीवाचे रान ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यांनी लिहिले भारतीय संविधान, ज्यांनी लिहिले भारतीय संविधान ते होते राज्यघटनेचे शिल्पकार, ते होते राज्यघटनेचे शिल्पकार. नमस्ते, मी ऋषिका ईश्वर भोई, इयत्ता नववी अ ची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक असा महामानव, एक असा महामानव ज्यांनी असं एक व्यक्तिमत्व घडवलं, असं एक व्यक्तिमत्व घडवलं की अनेक वर्ष अनेक वर्ष चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, अन्याय सहन करणारे समाज बांधव ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालण्यासाठी चालण्यासाठी रस्ता देखील मिळणं फारच कठीण ठरलं होतं. त्या समाज बांधवांसाठी त्यांनी फार मोठं योगदान दिलं आहे. प्रत्येक प्रत्येक समाजात आपल्यासाठी काय नाही तर काहीतरी विशेष ठरलेलं असतं. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जय भीम होते, तरी त्यांनी आपल्या हिंदू धर्मासाठी, स्त्री मुक्ती चळवळीसाठी खूप काही केलं आहे. प्रत्येक क्षणी स्त्रियांवर अत्याचार असतो, प्रत्येक क्षणी कोण नाही तर कोणतरी जाती धर्माबद्दल भेदभाव करत असतो. पण कोणी असा विचार केला आहे का की भारतीय संविधान लिहिणारे एक जय भीम होते? ते मला असं वाटतं की जाती धर्म आपल्यासाठी योग्य नाही, ती जात आपल्यासाठी योग्य नाही, तर मग तुम्ही कशाला संविधान स्वीकारलं? प्रत्येक क्षणी लोकांना असं वाटत असतं की आपण जाती धर्माच्या नावाखाली काहीच करत नसतो, पण जाती धर्मामुळे आपण भेदभाव किती करतो हे आज दुसऱ्यांना दिसत नसतं. समाज समाज म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे ज्याच्यात व्यक्तीला व्यक्तीला उभं राहण्यासाठी देखील आपल्याला मान सन्मान मिळवणं खूप गरजेचं असतं. प्रत्येक क्षणी लोक असं म्हणत असतात की हा तुम्ही या जातीचे आहात, तुम्ही त्या जातीचे आहात, पण कोण असं म्हणतं का की तुमचं व्यक्तिमत्व एवढं मोठं आहे की तेवढं आहे? प्रत्येक क्षणी सर्वांना असं वाटत असतं. खूपच छंद होता, पण तो वाचनाचा छंद त्यांच्यात निर्माण करणारे त्यांचे वडील म्हणजेच रामजी होते. रामजी यांची परिस्थिती खूपच वाईट होती, पण त्यांनी त्यांच्या मुलाला वाचनाची पुस्तकं उपलब्ध करून देण्याची ताकद ठेवली होती, कारण त्यांना आपल्या मुलाला यशाच्या द्वारापर्यंत न्यायचं होतं आणि त्यांनी ते कार्य देखील करून दाखवलं. म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपण जयंती साजरी करतो, ते म्हणजे त्यांचे वडील.
जयंतीनिमित्त प्रथमतः मी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष रावळ रावळभाऊ, संचालक रावळ तात्या, संजयदादा परांजपे, ज्येष्ठ शिक्षक Sawant sir, Poddar sir, Chopde sir, प्राथमिक विभागाच्या Bagal madam, Jadhav sir, junior विभागाचे चव्हाण सर आणि माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र हो. बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगत असताना किंवा यांच्या जयंतीनिमित्त माहिती सांगत असताना बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहितीच आहेत, परंतु त्यांच्या जीवनातल्या काही अशा गोष्टी आहेत त्या आपल्याला माहिती नाही. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली मध्य प्रदेशातील इंदूरजवळ महू गावाचं एक गाव आहे. या महू गावामध्ये एका लष्करी छावणीमध्ये झाला. त्यांचे वडील लष्करामध्ये सुभेदार या पदावरती काम करत होते. त्यांचं मूळ गाव जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रातील रत्नागिरी जवळ एक आंबोडे म्हणून त्यांचं मूळ गाव आहे. बाबासाहेबांचे वडील रामजी सपकाळ आणि त्यांच्या आईचं नाव भीमाबाई. या दाम्पत्याच्या पोटी हे चौदावं रत्न आहे, चौदावा नंबर आहे बाबासाहेबांचा. त्यांचे वडील लष्करात नोकरी करत असताना बाबासाहेबांना बऱ्याच गोष्टींचा संघर्ष करावा लागलेला होता. रामजी सपकाळ हे लष्करातून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी साताऱ्यामध्ये एक नोकरी केलेली होती आणि त्यावेळी त्यांचे आजोबा हे सुद्धा शिपाई म्हणून काम करत होते, लष्करातच शिपाई म्हणून काम करत होते. बाबासाहेबांचं आडनाव हे आंबेडकर कसं पडलं तर त्यांचे एक शिक्षक होते. या शिक्षकांनी हे सपकाळ नाव बदललं आणि आंबेडकर नाव हे ठेवलेलं होतं. बाबासाहेबांचे दोन विवाह झालेले होते. एकोणीसशे सहा साली त्यांनी रमाबाई यांच्याशी विवाह केलेला होता आणि त्यांना दोन अपत्य होते, मुकुंदराव आणि यशवंतराव. तर पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली बाबासाहेबांनी दुसरा विवाह केला होता डॉक्टर शारदा कबीर म्हणजेच सविताबाई आंबेडकर यांच्याशी हा दुसरा विवाह नोंदणी पद्धतीने दिल्ली या ठिकाणी पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झालेला होता. बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण रत्नागिरी या ठिकाणी माध्यमिक विद्यालयात तर सॉरी रत्नागिरी या ठिकाणी प्राथमिक शिक्षण झालं आणि माध्यमिक शिक्षण ॲग्रिकल्चरल स्कूलमध्ये आणि त्यानंतर शिक्षण मुंबईमध्ये एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये झालेलं होतं.
बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये एकूण बत्तीस पदव्या मिळवल्या. त्यातली एकमेव पदवी फक्त भारतात बी एची पदवी भारतात मिळवलेली आहे. बाकी सगळ्या पदव्या त्यांनी परदेशामध्ये मिळवलेल्या आहेत. एकोणीसशे साठ मध्ये मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाले आणि मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी चंदावरकरांमार्फत बाबासाहेबांना बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड महाराजांनी दरमहा पंचवीस रुपयाची शिष्यवृत्ती दिलेली होती.
ज्याने तोडियले सारे जुलमी बंधन, ज्याने तोडियले सारे जुलमी बंधन, भीमा चरणी माझे हे पहिले वंदन. आज या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय भाऊ, आदरणीय तात्या, दादा, ज्येष्ठ शिक्षक Sawant sir, Bagal madam, Jadhav sir आणि माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, या विद्यार्थ्यांनी एवढी सुंदर अशी भाषणं केली. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना अपेक्षित असलेला समाज आपल्या हातून घडतोय याचा आपल्याला अभिमान वाटतो. कारण बाबासाहेबांना हेच अपेक्षित होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि हे जे विद्यार्थी आज गुरगुरतायत, शिवगर्जना करतायत, पार्थ ढेरेला मुद्दाम म्हणून मी आज या म्हणून सांगितलं. आता सरांनी, शितोळे सरांनी बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचे सर्व पैलू आपल्याला सांगितलेले आपल्यालाही माहीत आहे, पण आपल्याला हेही माहीत असणं गरजेचं आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांचं दिल्लीमध्ये महानिर्वाण झालं. चैत्यभूमीवरती मुंबईला त्यांचं त्या ठिकाणी देह म्हणजे दहन झालं. त्यावेळेला त्यांच्या अनुयायी लांडगे बंधू, हो ते अंकोलखोपचे, मग महादू लांडगे, श्याम लांडगे आणि तीन चार नावं, त्यांनी त्या अस्थी त्या गर्दीतून वाट काढत झडप घालून मुठीमध्ये घेतल्या, पांढऱ्या कापडामध्ये बांधल्या आणि रेल्वेनं ते भिलवडीच्या रेल्वे स्टेशनवर उतरले. काल सात मुलं घेऊन भाऊ सायकलवरून, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा हा संदेश देत आम्ही त्या अंकोलखोपच्या बाबासाहेबांच्या समाधीस्थळी गेलो. तिथं अभिवादन केलं आपल्या विद्यालयाच्या वतीनं आणि तिथं तो इतिहास विद्यार्थ्यांना सांगितला.
बागल मॅडम, ज्युनियर विभागाचे चव्हाण सर आणि माझे सर्व शिक्षक सहकारी, आंबेडकरांच्याबद्दल बरेच काही बोलून झाले. मुलं बोलली, शिक्षक बोलले, अतिशय छान विचार त्यांनी मांडले.
चौदा एप्रिल ते सहा डिसेंबर असा जो त्यांचा जीवन प्रवास होता. आता सांगितलं चोपडे सरांनी, एकंदरीत पासष्ट सहासष्ट वर्षाचं आयुष्य त्यांना लाभलं. एक सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले बाबासाहेब ते महामानव. इथपर्यंतचा प्रवास, ज्या काळी जाती व्यवस्था फार प्रखर होती, अगदी रस्त्याने जाताना सुद्धा एका बाजूने जायला लागायचं, पाणवठ्यावरती कोण पाणी पिऊन देत नव्हतं, दारात कोण उभा करत नव्हतं, शाळेत आत कोण घेत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेब शिकले, मोठे झाले आणि ते महामानव झाले. ही सोपी गोष्ट नव्हती बघा. आजच्या परिस्थितीमध्ये एवढ्या सुविधा असताना सुद्धा अनेक अडचणी आपण सांगतो, अनेक कारणं आपण देतो, पण ज्या काळामध्ये प्रखर जाती व्यवस्था होती त्या काळामध्ये बाबासाहेब शिकले, एवढं मोठं साम्राज्य निर्माण केलं आणि आपल्या भारताला एक खूप अशी अमूल्य भेट दिली, संविधान. आणि त्या संविधानानंच आज एका रेल्वे स्टेशनवरती चहा विकणारी व्यक्ती भारताची पंतप्रधान आहे, एक आदिवासी व्यक्ती भारताचे राष्ट्रपती आहे. हे जे इतकं मोठं काम दुसरं कोणतंही नसेल. खेदाची बाब एवढीच की त्यांना जातीमध्ये अडकवलं. छत्रपती शिवाजी महाराजांना कसं जाणता राजा म्हटलं जातं, अठरा पगड जातींचे राजे असं छत्रपतींच्या बद्दल बोललं जातं. तसं बाबासाहेबांनी काम हे एका जातीपुरतं केलेलं नव्हतं, मर्यादित जातीपुरतं केलेलं नव्हतं, तर त्यांचं काम हे सर्व समाजासाठी होतं, सर्व जातीसाठी होतं. आणि त्यांचं दुर्दैव असं की त्यांना जातीमध्ये लोकांनी अडकवलं. त्या जातीमध्ये त्यांना अडकवलं नसतं तर ह्याच्यापेक्षा कितीतरी महान ती व्यक्ती झाली असती. ते त्यांचं दुर्दैव. बाबासाहेब आमच्या समाजाचे, बाबासाहेब आमचे ठराविक जातीचे, हा जो शिक्का त्यांच्यावरती बसला तो शेवटपर्यंत काय पुसला गेला नाही. बाबासाहेबांचं काम हे होतं, हे अठरा पगड जाती धरून त्यांनी केलं होतं. भारतीय संविधान जे आहे, जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहे तोपर्यंत भारतीय अर्थव्यवस्थेचं, भारतीय लोकशाहीचं काम हे संविधानानं चालणार आहे.
आज पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर शैक्षणिक संकुलाच्या वतीनं आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे संस्थेचे उपाध्यक्ष माननीय रावळ भाऊ, संचालक रावळ तात्या, संजयदादा परांजपे, ज्येष्ठ शिक्षक सावंत सर, बागल मॅडम, आज बरीचशीच मुलं कदाचित अजून उठलेली नसतील आणि अशा वेळेला फक्त इथं उपस्थित न दर्शवता अतिशय छान भाषणं केली. तो अर्णव, स्वरा, सुमेधा महाजन, भोई, शिवगर्जना दिली तो आपला विद्यार्थी. आणि ज्या शिक्षकांनी मनोगत व्यक्त केली, चोपडे सर असतील, शिरतोडे सर असतील, सावंत सरांनी सुद्धा खूप छान अशी माहिती दिली. सावंत सरांचं भाषण आजपर्यंत शक्यतो जास्त ऐकायला मिळालं नव्हतं मला, पण खूप छान ओघवत्या शैलीमध्ये सरांनी सुद्धा खूप छान माहिती दिली आणि आपण सर्वांनी उपस्थिती दाखवली आणि हा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने पार पाडला. याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.